G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
स्वप्न तुमचं, दागिने आमचे. कर्जत शहरातील एक विश्वासार्ह सुवर्ण दालन म्हणजेच एस सी शेलार ज्वेलर्स. सोने, चांदी आणि हिऱ्याचे दागिने मिळण्याचं एकमेव ठिकाण. शुद्धतेची हमी, नवनवीन डिझाईन्स, परंपरेचा आधुनिक स्पर्श, सर्व दागिने हॉलमार्क प्रमाणित. संपर्क ए सी शेलार ज्वेलर्स, मराठी मुलांच्या शाळेसमोर, बाजारतळ रोड, कर्जत. अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चोपन्न पासष्ट पासष्ट आणि नव्वद शहाण्णव चौऱ्याण्णव अठ्ठ्याहत्तर अकरा.
कर्जत तालुक्यातील रयत शिक्षण संस्थेच्या न्यू इंग्लिश स्कूल कोंभळी विद्यालयामध्ये लोकशाहीर कॉम्रेड अण्णाभाऊ साठे मित्रमंडळ कोंभळी, चैतन्य उद्योग समूहाचे सर्वेसर्वा सुरेश काका गोरखे व विद्यालय व विद्यालयाच्या संयुक्त विद्यमाने लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती व लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी या निमित्ताने सहाय्यक फौजदार कैलासवासी सोपानराव गोरखे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ भव्य वक्तृत्व स्पर्धा याचे आयोजन करण्यात आले होते. या भव्य स्पर्धेच्या उद्घाटन समारंभ प्रसंगी विद्यालयाचे ज्येष्ठ शिक्षक व सांस्कृतिक विभागाचे सचिव सुनील गोरखे यांनी वक्तृत्व विकासनाचे मानवी जीवनातील महत्त्व विशद करून स्पर्धेचा हेतू स्पष्ट केला. स्पर्धेत लहान गट व मोठ्या गटात बहुसंख्य विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. लहान गटामध्ये ज्ञानेश्वरी गांगुर्डे आणि प्रेम तापकीर या विद्यार्थ्यांनी अनुक्रमे प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांक प्राप्त केला. तसेच मोठ्या गटामध्ये प्रांजल गांगर्डे, वैष्णवी जगदने व सृष्टी सुद्रिक या विद्यार्थ्यांनी प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांक मिळवला. या स्पर्धेसाठी विद्यालयातील भाषा विषयाचे शिक्षक सी एन जायभाय, जी सी उमरे व आर के शिरसाट यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षपदाची सूचना साई महेश गांगर्डे यांनी मांडली, तर अनुमोदन आठवीचे विद्यार्थी आरती गांगर्डे यांनी दिले. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी विद्यालयाच्या ज्येष्ठ शिक्षिका एस बी कांबळे यांनी भूषवले. उपस्थित सर्वांचे ऋणनिर्देश आखाडे सर यांनी व्यक्त केले. सूत्रसंचालन विद्यालयाचे सांस्कृतिक विभाग सचिव सुनील गोरखे यांनी केले, तर Y K Damale, U M Akhade, G S Khandagale आणि यांनी व्ही काशीद यांनी विशेष सहकार्य केले. या स्पर्धेतील पारितोषिक विजेत्या स्पर्धकांना व सहभागी विद्यार्थ्यांना आकर्षक प्रमाणपत्र, पेन आणि ट्रॉफी, रोख रक्कम देण्यात आली. स्पर्धेच्या या आयोजनाबद्दल सर्वांचे या ठिकाणी विशेष कौतुक होत आहे. लोकशाही लोकशाहीर अण्णाभाऊ साठे मित्रमंडळ अध्यक्ष सुरेश काका गोरखे यांच्या आर्थिक योगना योगदानामधून लहान व मोठ्या गटातील प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांकाच्या स्पर्धकांना अनुक्रमे अकराशे, सातशे एक व पाचशे एक रुपयांचे रोख पारितोषिक तसेच पेन आणि आकर्षक प्रमाणपत्र आणि ट्रॉफी विनायक गोरखे व संजय गोरखे यांनी उपलब्ध करून दिली. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी विद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर अमरुद्दीन सिद्दीकी, ज्येष्ठ लेखनिक कैलास ढोबे यांनी विशेष मार्गदर्शन केले.
कॉम्रेड अण्णाभाऊ त्याचबरोबर स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध अधिकार आहे आणि तो मी मिळवणारच असे.
जगण्यासाठी दिले ज्यांनी अभिमानाचे स्थान, साहित्य आणि लोककलेतून केला समाजाचा पुनर्निर्माण. साहित्य आणि लोककलेतून केला समाजाचा पुनर्निर्माण. आपले विचार, कार्य, प्रतिमा. मातंग समाजात जन्माला आला आणि त्याच्या लेखणीने तर काही कमालच केली, कारण.
नव्याने रुजू झाले आहेत आणि पहिलाच कार्यक्रम त्यांना त्यांना तुम्ही सर्वांनी एवढा प्रतिसाद दिला, त्यांचा यथोचित सत्कार आपल्याला आपल्या कोंभळी गावचे सरपंच यांनी करावा.
अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या निमित्ताने प्रथमतः मला ही त्यांचं जे मंडळ असेल, हे तरुण गँग असेल, यांनी जे बक्षीस ठेवून जो कार्यक्रम आयोजित केला या शाळेमध्ये, त्यांचं प्रथमतः मी सर्वांच्या वतीने हार्दिक असं अभिनंदन करतो. आणि ज्या विद्यार्थ्याने आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करून आपली मागून येणारी जी परंपरा आहे ही पुढे चालवली, त्याबद्दल त्यांचे सगळ्याच्या वतीने हार्दिक असं अभिनंदन करतो. त्यानंतर त्यांचं परिश्रम करीत असताना सर्व शिक्षकांनी त्याच्यामध्ये इंटरेस्ट घेऊन त्यांना एक दिवसामध्ये तयारी करायला लावली, त्याबद्दल सर्व शिक्षकांचे पण मी या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि दुसरी गोष्ट महत्वाची सांगायची म्हणजे अशी की विद्यार्थी आणि विद्यार्थिनी मित्रांनो, स्वप्न हे खरं असतं का खोटं असतं? काय याचं उत्तर काय? मग स्वप्न रंगवीत असताना आपण एखादा शिक्षक आपल्या शाळेमध्ये असताना विद्यार्थ्यांना विनंती की शिक्षक शाळेमध्ये ज्यावेळेस येतात त्यांच्या अंगावर चांगले कपडे असतात, बूट असतात, गाडी असते, ही स्वप्न आपण रंगवतो. आणि आपण चार विद्यार्थ्याचे भाषण पण असं शांत बसून ऐकत नाही, ही स्वप्न खरं आहे का खोटे? तर ही जी गोष्ट आहे, ह्या गोष्टीची जी उणीव आहे ही उणीव तुम्ही भरून काढा. कारण आपले आचार, आपले विचार आणि आपली संस्कृती कशी असली पाहिजे हे या ठिकाणी जाणून घ्या. कारण स्वप्न रंगून उपयोग नाही त्याचा काही. आपण जर दहा मिनिटं बी शांत बसत नसेल किंवा दुसरी बोलत असताना आपण जर हसत असेल तर आपल्यामध्ये काय होती आहे. आणि जी कुल कमिटीचे अध्यक्ष असतील, उपाध्यक्ष असतील किंवा ही जी तरुण गँग असेल सगळी, यांनी शिक्षकांना फुल परवानगी दिलेली आहे की विद्यार्थ्यांनी काही जर गैरप्रकार केला, धिंगाणा घातला, ऐकलं नाही शिक्षकांचं, तर त्यांना वाटेल ती शिक्षा द्या. त्याच्यामुळे तुम्ही कुठलीही स्वप्न रंगू नका की आपण शिक्षकांनी आपल्याला मारल्यानंतर, आपण बोलल्यानंतर आपल्या आई वडिलांकडे जातो आणि शिक्षकांकडे येतो काही बोलतो, ही स्वप्न तुम्ही बंद करा. कारण काय झालेलं आहे नेमकं की ह्या तरुण गँगाने मनावर घेतलेले, त्याच्यामुळे ती सगळी सोय तुमची झालेली.
त्याच्यामुळे तुम्ही थोडंसं अभ्यासाकडे लक्ष द्या. शिक्षक तुम्हाला शिकवते, त्याचा व्यवस्थित अभ्यास करा. कारण काय झालं रे, एक सुविचार आहे. सुविचार काय सांगतो नेमका की बाळांनो, बुद्धी ही एक कॅमेरा आहे आणि अभ्यासाची रीळ घालून प्रयत्नाचे जर बटन दाबले तर यशाचे फोटो.